तुम्ही बघू शकता आता गाड्यांना घास बांधलेले आहेत आणि आता अर्जुन गाडे टाकतोय, ते पण तुम्हाला यामध्ये कव्हर करून मी दाखवणार आहे. पहिल्याच गाड्या कुठे टाकतोस? हां बघ, या कोपऱ्याला गाड्या टाकतोय. तो बोलते आमचं लोकेशन आम्ही चेंज केलं, मग अशी त्या साईडला मी लोकेशनचं हे केलेलं, त्यानंतर चेंज केलं. हे बघा, बघू शकता, हे बघा अर्जुन गाड्या टाकायला गेला एकदम मस्त आणि सावली पण आहे, टेन्शन नाही, एकदम जबरदस्त. हे बघा डायरेक्ट पुलाच्या खाली आलोय गाड्यांना. चला आता एक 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 करून असे गाड्या टाकू. नाही बघा समोर दिसतोय तो रेवदंडा सालाव ब्रिज. आम्ही घरून आलो तेव्हा त्या खोलाला बघितलेला प्लॅन झालेला आमचा इथे, पण आता तिथे पाणी पण वटतंय आणि टाइम लागणार आहे, तर आम्ही पुलाच्या खाली आलोय मस्तपैकी. तर चला आपण पण थोडीफार त्यांना हेल्प करणार आहोत. आलो आलो आलो, आयलू आयलू बाबा. हे बघा गाडी टाकण्याची प्रोसेस सुरू आहे. हे बघ अर्जुन 2-3 वेळा आलेला, लोकेशन जबरदस्त आहे, शूटसाठी पण एक नंबर जागा आहे. डाकू तू डॅडी आहे की डाकू आहे? आणि चिंबोरा पहिलाच आला, बोनी जाईल. बघा दीपम दिसतोय. तर मंडळी ही जी गाड्यांची मजा आहे ना ही वेगळीच आहे, गावाकडची मजा वेगळीच असते. आपल्याला जास्त चिंबोरीची अपेक्षा नाही, कालवणाला होऊ दे बस, घेऊ दे घेऊ दे, काय करायचं, चिंबोरा उलटा जायला. तर मंडळी समोर दिसतो रेवदंडा बीच दिसतोय आणि आपण आता इथून शॉर्टकट जाणार आहोत. आणि बघा आपल्यासोबत आहे दीपम आहे आणि अर्जुन आहे. बघू शकता आता बीचच्या खाली आपण आहोत. समोर दिसतंय एक बंगला आहे, बघू शकता, आणि गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर सर्वप्रथम गणपती बाप्पाचं गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला पुलाच्या खाली आपण गाडी टाकणार आहोत. एक नवीन काहीतरी युनिक तुम्हाला व्हिडिओ यामध्ये बघायला भेटणार आहेत. आणि आपण जे गाडे घेतले ते 12 ते 13 गाडे आहेत आणि घास आपण यूज केले ते कोंबडीचे घास आहेत, बघू शकता. कोंबडीचे पाय असतील, आतडे असतील, त्याचे घास यूज केलेले आपण. आणि समोर दिसतो तो रेवदंडा बीच दिसतोय, काय तर नवीन बघायला भेटणार आहे. तर चला आता गाडी वगैरे असे सोडू, बघू आपण. आणि आपल्यासोबत आपले मित्र आहेत जीवाभावाचे. आणि नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी मागील व्हिडिओला तुम्ही बघितला रेवदंडा फिश मार्केट, आणि आजचा व्हिडिओ असणार आहे फिशिंगचा एक आणखी व्हिडिओ घेऊन आलो आहे. क्रॅब चिंबोऱ्यांना आलो आपण आणि चिंबोरी गाड्यांच्या चिंबोऱ्यांना आलो आपण, गाड्या आणलेल्या आहेत. बघू शकता आपले जीवाभावाचे मित्र आहेत, दीपम आहे, अर्जुन आहे आणि भावेश चौगुले येणार आहे. भावेश चौगुलेला थोडा टाईम लागणार आहे. आपण तिघे आलो पुढे आणि आपण जास्त गाड्या नाही घेतलेत, एक 12 गाड्या आहेत. आणि मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलं असणार, आपण जेव्हा गाड्याने गेलेलो तेव्हा चिंबोऱ्याने आलेलो, तर आपण मुशीचे घास यूज केलेले. या टायमाला आपण जे घास यूज केले, चारा बोलतो त्याला, ते कोंबडीच्या आतडी आणि पाय आणलेत आपण. दीपम आहे आणि दीपम उद्या जाणार आहे पुण्याला. तर बोलते चला आज गाड्यांना जाऊ, व्हिडिओ बनवू. तर चला त्याच्या विनंतीला मान देऊन आलोय गाड्यांना. आणि तुम्ही जे लोकेशन बघू शकता पाठीमागे दिसतं ते रेवदंडा पूल दिसतोय. तर फर्स्ट टाइम आलोय, काहीतरी नवीन तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि बघा गाड्यांना जे आणलेत घास असतात ते बघू शकता तुम्ही. हे बघा अशा आतडे आणलेत आणि हे बघा असे आतड्यांना बांधण्याचं काम सुरू आहे. हा हे बघा, आणि याला चिंबोरा सरस ने. हा, आणि अर्जुन आहे आपल्यासोबत आणि दीपम आहे. दीपम उद्या जा भाव पुण्याला आला काय नाही. दीपम ब्रो आहे आपल्यासोबत आणि दीपम उद्या जाणार आहे पुण्याला, पण त्याला आवड आहे, फिशिंग लवर आहे. आणि दीपम काय करतोस पुण्याला?
पुण्यामध्ये फोटोग्राफी करतोय, म्हणजे आपला शूट करायला
हां, फोटोग्राफी करतो, शूट वगैरे करतो. जर ऑर्डर वगैरे असतील शिकतोस ना?
शिकतोय अजून, ट्रेनिंग चालू आहे ऑर्डर आपला.
हां हां, ऑर्डरी चालू आहे त्याच्या अद्याप. आणि ऑर्डरीसाठी आलेला, खास गावी आलेला. आणि तो बोलतो अचानक आता उद्या जायचं आहे, तर बोलतो एक दिवस अगोदर मित्रांच्या सोबत गाड्यांना जाऊ, चिंबोरी खाऊनच जाऊ आता गावात ना.
गाड्यानं जाऊ, बरोबर आहे. गावात
तर गावातली मजा वेगळीच असते. तर आता थोड्या वेळाने आता घासबीस बांधण्याचं काम सुरू आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर घास बांधल्यानंतर आपण जाणार आहोत पुलाच्या खाली.
पाच गाड्यानं घास बांधून
बघू शकता पुलाच्या एकदम खाली आलोय. मस्त वेगाचं गाडी वगैरे टाकण्यासाठी मस्त हे आहे. आणि समोर दिसतो आपला कोरलाई किल्ला आणि वरती हा जो ब्रिज आहे हा रेवदंडा ब्रिज आहे, मेन ब्रिज आहे हा रेवदंडा सालाव. आणि या साईडला हे सालाव खाजण आहे आणि खाजनाला पण चिंबोरा मस्त असते. तर चला आता बघूया काय भेटतंय. नशीब असेल तर आपल्याला काय भेटेल. नशिबाचा खेळ आहे, कधी भेटते तर कधी नाही भेटत. पण आपण जिद्द सोडायची नसते, मेहनत ही करायची असते. कंटिन्यू करू व्हिडिओ. बघू शकता 12 गाड्या आहेत आणि गाड्याची साईज आहे ना ते मस्त आहे. बांधण्याचे काम सुरू आहे आणि अर्जुन ब्रो आणि दीपम आहे, काम सुरूच आहे. आणि बघा असे घास बांधलेत. आता चला जास्त वेळ न दवडता आता घास बांधल्यानंतर डायरेक्ट चिंबोऱ्यांना गाडी टाकू आणि बघू आपल्या नशिबात असतील तर आपल्याला आज चिंबोरी भेटतील. आणि हा जो लोकेशन एवढ्या वर्षाने मी फर्स्ट टाईम आलो आहे. ही मला वाटते कोणाची जर प्रॉपर्टी आहे, वाडी आहे, त्यांना थोडं विचारलं आणि इथे परमिशन घ्यायला लागतंय, तशी परमिशन देत नाही ते. तर चला कंटिन्यू करू व्हिडिओ, स्किप न करता पूर्ण बघा. बघू शकता आता गाड्यांना घास बांधलेले आहेत आणि आता अर्जुन गाडी टाकतोय, ते पण तुम्हाला यामध्ये कव्हर करून मी दाखवणार आहे. पहिल्याच गाड्या कुठे टाकतोस? हां या कोपऱ्याला गाड्या टाकतोय. तो बोलते आमचं लोकेशन आम्ही चेंज केलं, मग अशी त्या साईडला मी लोकेशनचं हे केलेलं, त्यानंतर चेंज केलं. हे बघा बघू शकता, हे बघा अर्जुन गाड्या टाकायला गेला एकदम मस्त आणि सावली पण आहे, टेन्शन नाही, एकदम जबरदस्त. हे बघा डायरेक्ट पुलाच्या खाली आलोय गाड्यांना. चला आता एक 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 करून अशी गाडी टाकू. नाही बघा समोर दिसतोय तो रेवदंडा सालाव ब्रिज. आम्ही घरून आलो तेव्हा त्या खोलाला बघितलेला प्लॅन झालेला आमचा इथे, पण आता तिथे पाणी पण वटतंय आणि टाईम लागणार आहे. तर आम्ही पुलाच्या खाली आलोय मस्तपैकी. हे बघा गाडी टाकण्याची प्रोसेस सुरू आहे. अर्जुन ब्रो आहे आपला. तर चला आपण पण थोडीफार त्यांना हेल्प करणार आहोत. चला आलो आलो आलो, आयलू आयलू बाबा. हे बघा गाडी टाकण्याची प्रोसेस सुरू आहे.
आलेलो बरेचदा.
हे बघ अर्जुन 2-3 वेळा आलेला, लोकेशन जबरदस्त आहे एकदम. ए गाडी आणून घेऊया चला.
चला तर जागा शूट साठी.
आणि शूटसाठी पण एक नंबर जागा आहे, बघू शकता. Chimbori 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 खाऱ्या पाण्याची हाय मधी अरे कुर्ली दांडी चिंबोरी.
चिंबोरी.
चला बघूया आता काय भेटतंय, नशिबाचा खेळ आहे. 4 फक्त गाडी टाकलेत, आणखी पण हे बघा गाडी टाकायचे आहेत. चला घास बांधून घेऊ त्याला. हे बघा गाडी घेतलेत मस्तपैकी, आता तिथे घास वगैरे बांधण्याचं काम सुरू आहे. हा अर्जुन हात करतो त्या टोकाला जाऊ दे. हा अर्जुन बोलतो इल चालू आहे आणि इलीला चिंबोरा सरस ना. मंडळी सर्वप्रथम या अर्जुन ब्रोचे धन्यवाद, कारण तो याच्या अगोदर पण आलेला गाड्यांना आणि त्यांनी जो लोकेशन एकदम जबरदस्त लोकेशन हे केला, कारण एवढ्या वर्ष राहून इथे गावामध्ये कधीच नव्हतं इथे आलेलो. आपण येतो होते कधी होडीमध्ये फिरायला, जेव्हा गुढीपाडव्याच्या शर्यती असतात दुसऱ्या दिवशी. समोर दिसतंय ते आग्राव खाडी आहे आणि या साईडला सालाव, आणि हे समोर दिसत आहे रेवदंडा सालाव बीच आहे. आणि बघा घास बांधण्याचे काम सुरू आहे. लोकेशन जबरदस्त निवडलं आहे अर्जुननी, तर सर्वप्रथम त्याला धन्यवाद. तर चला आता गाडी टाकून घेऊ फटाफट आणि पालवणी करू. एक 10 मिनटं 5 मिनटं थांबू आपण. चला तर 5 मिनिटानंतर आता आपण गाडी पालवायला जाणार आहोत. तर चला बघूया आता गाड्यांना काय येतंय. पहिलाच गाडा हा शुभ मुहूर्त करूया, गणपती बाप्पा मोरया करून आता दीपम पालवणार आहे. वा वा, बघा, पहिल्याच गाड्याला काय नाही. दुसरा गाडा हा अर्जुन पालवतोय, दुसऱ्या गाड्याला देखील काय नाही. पण आपण हिंमत हारायची नाही, कंटिन्यू करू व्हिडिओ. मंडळी बघू शकता 2 गाड्यांना काय नाही भेटलं. आता तिसरा गाडा बघूया गाड्याला काय येतंय. हे बघ काहीतरी आलंय त्यातला, काय पोचो दाखव दाखव. मुहूर्त मुहूर्त गेला, पोचा होता तिसऱ्या गाड्याला पण काय नाही. चौथा गाडा आपण पालवायला चाललोय आता, बघूया येऊन दे मोठं ढांड्या कुर्ल्या. नाही, नशिबाचा खेळ आहे, कधी भेटतं तर कधी नाही भेटत, पण प्रयत्न सोडायचे नसतात, प्रयत्न करायचे असतात. बघा गाड्या टाकलेला चौथा. मंडळी तुम्ही बघू शकता आपल्या अगोदर पण इथे कोणतरी फिश रॉडिंगला आलेलं आहे. आणि जो हा लोकेशन जबरदस्त लोकेशन आहे, रेवदंडा सालाव बीचच्या खाली आलोय. लोक वरती जातात, आपण खाली आलोय. आणि घास बांधण्याची प्रोसेस पण चालू आहे. आता पहिलीच पालावणी केली, फक्त 4 गाड्या पालवले, काय नाही भेटला. आणखी बघू शकता गाड्याची जी साईज आहे ना ती जबरदस्त आहे, बघू शकता. मंडळी यांची आता दोघांची गाडी टाकली, आता एक गाड्या मी पण टाकणार आहे, बघूया काय भेटतंय.
येऊ दे, येऊ दे, काय करायचं, चिंबोरा उलटा जायला. शकता गाडा अटकला आहे बघा, दगडामध्ये गाडा अटकला जातो. बघू शकता पाणी आहे जो खोल आहे, पुढे पाणी खोल आहे, त्यामुळे एकदम आपण पाण्यातला जाऊ शकत नाही आणि आपल्या कच्ची पण लागू शकतात. आणि मंडळी बघू शकता हे बघा गाडा उलटा पडला आपला. चला मीच टाकून देतो गाड्याला.
खोल आहे
तर पाणी खोल पण आहे बघू शकता. आता बघूया काय, हे बघा काय आलाय, शंख आलाय. चिंबोऱ्याचं नाव नाही मंडळी, चिंबोरी काढणं पण खाऊ नाही. हे बघा हा शंख आलाय.
त्याला.
तर शंकू आता आपण पाण्यातला फेकून देऊ. येऊन दे, येऊ गे ढांड्या, ढांड्या पुन्हा नाही, कुर्ली पुन्हा नाही, काहीच नाही. तर मंडळी सर्व गाडी टाकून आपले झालेले आहे आणि एक आपण 5 ते 7 मिनटं थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर परत गाडे पालवणी करणार आहोत. आज कांद्याला सुट ते बघू शकता आपण आपला गाडा मांडलेला आहे आणि बघा असा दगड ठेवला जेणेकरून तो बुच्चा आहे थर्माकोल तो पाण्यामध्ये जाणार नाही. तर चला बघूया आता गाडा पालूया, बघूया काय येतंय. प्रत्येकाचं नशीब असतंय, गाडा पालून बघू आपण. आणि खोल पाणी आहे एकदम, काय नाही बघू शकता, काय नाही, एकदम खोल पाणी आहे तरी पण काय भेटले नाही त्याला. परत आपण रिटर्न गाडा त्यातला टाकणार आहोत आणि जो थर्माकोल आहे तो आपण दगड ठेवू त्याच्यावर. हा साईडला आहे तो खाजण आहे, बघू शकता दीपम पाटील गाडा टाकताना. आणि मिस करतो तो भावेशला, भावेश ब्रो अजून आलाही नाही. भावेश आलो नाही ते एक दोन ढांड्या आरामात करणार. आणि भावेश पण आपला फिश लवर आहे, त्याचा थोडं काम आहे म्हणून तो लेट झालाय थोडा. तो त्याला यायला अजून अर्धा तास तरी आता जाईल, अर्धा तास ऑलरेडी ते झाला आहे. तर दीपमनी पण गाड्या टाकून झालेला आहे दीपमचा. चला आता थोडा थांबू आपण, आपण लवकर लवकर गाडी पालवली तर आपल्याला काय नाही भेटणार. बघू शकता ब्रिजच्या खाली आलो एकदम, एकदम ब्रो गेलाय गाडा पाला. दीपमचो गारू नुसतं उलटोच तर काहीतरी आलाय, ए काहीतरी आलाय, कर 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 आलाय. बघू शकता डाकू, तू डॅडी हे की डाकू हे, बघा मस्त डाकू पण आहे. तर बोनी झाली आता, चिंबोरन आलाय, डॅडी डाकू आलाय, डाकू. हे बघा बघू शकता. चला बोनी झाली. डाकू तू डॅडी हे की डाकू हे. आणि चिंबोरा पहिलाच आला, बोनी झाली. बोनीचा टाकायचा नसते मंडळी. ही जी गाड्यांची मजा आहे ना ही वेगळीच आहे, गावाकडची मजा वेगळीच असते. आपल्याला जास्त चिंबोरीची अपेक्षा नाही, कालवणाला होऊ दे बस. बघा एवढ्या परिश्रम करून फक्त एक डाकू आला आहे, तो डॅडी हे की डाकू हे, पण आता बोनी झाली. तर चला याच्या पुढे पण आपण चांगली चिंबोरी भेटेल आपल्याला, हार नाही मानायची.
चला कंटिन्यू करू व्हिडिओ. तर मंडळी बघू शकतात, तर अर्जुन आणि दीपम एकाच टायमाला दोघे गाड्या पालवणार आहेत. बघूया काय आलंय, का आहे का नाही. चिंबोऱ्याचा पत्त्या नाही अद्याप. दोघांनी पण एकदम दोघांनी गाडी पालवले पण काय नाही, त्या दोन्ही गाड्यांना काय नाही.
हे बघ, गाडा भरला आहे त्यातला, बघूया. नाही, काय नाही. येऊन दे या, चिंबोरीच नाही रे, काहीच नाही चिंबोरी.
तर मंडळी तुम्ही बघितलं, आपण गाड्यांना आलेलो आणि गाड्यांना काही आपल्याला भेटलं नाही. नशिबाचा खेळ आहे, कधी भेटतं तर कधी नाही भेटत. तर आज आपल्याला कायच नाही भेटलं, एक चिंबोरा भेटलेला छोटा सोडलेला आहे, डाक्या बोलतो त्याला. आणि आपण गाड्या कवलण्याची प्रोसेस तुम्ही बघू शकता. सर्वांचे मूड ऑफ झालेत कारण काय भेटलं नाही. पण एक इच्छा होती दीपम भावाची की उद्या आता तो पुण्याला जाणार, तर त्याच्या अगोदर त्याची इच्छा होती की एक दिवस आपण गावी येऊन मस्तपैकी गाड्यांना जावं. बरोबर ना दीपम? काय सांगशील, काय सांगशील तू?
हा हो.
इच्छा पूर्ण झाली?
काय नाही, इच्छा पूर्ण झाली पण काय फायदा नाही झाला.
हां, काय फायदा झाला नाही. पण फायदा तोटा बघायचा नसतं मंडळी, कारण नेहमी खुश राहायचं असतं, फायद्याचं समाधान मानायचं, आपला तर हेतू असा असतो. तर चला, छोटासा प्रयत्न केलेला व्हिडिओ दाखवण्याचा, भेटणं ना भेटणं हे नशिबाचा खेळ असतो. हवेश काय अद्याप आला नाही आणि आता आपण गाडी कवलणार आहोत आणि जाणार आहोत घरी. तर एक नवीन अनुभव होता माझ्यासाठी. मागील व्हिडिओतला तुम्ही बघितला असणार, तो रेवदंडा फिश मार्केट आहे, तिथे पक्ती बोलतो त्याला, आणि त्याच्याच समोर आपण आहोत कुंडलिका खाडीमध्ये. तर हे बघा इथे कुत्रे आले दोन, त्यांचा पण पोट आहे. तर चला, ते जे घास आहेत म्हणजे फ्रेश घास आहेत ते त्याला आपण देणार आहोत. चला, जेणेकरून कोणाचा तरी पोट भरेल. आणि हे बघा त्याने घास नेलेला आहे, तो कोंबडीचे घास आणलेले आपण, आतडे होते. हे बघा प्रत्येकाला पोट आहे. खा बाबा खा. चला तर फायनली मंडळी, हा तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुढल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.